नमस्कार, प्रहार Bulletin मध्ये आपलं स्वागत. पाहूयात दिवसभरातील ठळक घडामोडी. मुंबईत गेले काही दिवस सातत्याने पावसाच्या धारा सुरू आहेत. यामुळे मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी समोर आली. मुंबई महानगरपालिकेने आज दिलेल्या माहितीनुसार मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही जलाशयांमधील पाणीसाठा नव्वद टक्के इतका झाला. आनंदाची बातमी म्हणजे सात जलाशयांपैकी चार जलाशय तर ओव्हरफ्लो झालेत आणि अशाच पद्धतीने पाऊस बरसत राहिला तर हा पाणीसाठा लवकरच शंभर टक्के होईल. त्यामुळे मुंबईकरांचा पाणी प्रश्न मिटला आहे. दहीहंडी हा मुंबईत साजरा होणाऱ्या सणांपैकी एक महत्त्वाचा सण. श्रावण सुरू झाला आणि दहीहंडी उत्सव काही दिवसांवर येऊन ठेपल्याची चाहूल लागली. त्यामुळे मुंबईतील गोविंदांचा उत्साह शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईत सर्वत्र गोविंदा पथकाची प्रॅक्टिस जोरदार सुरू झाली आहे. खूप उत्साहात गोविंदा पथक दहीहंडीसाठी सराव करताना दिसून येत आहेत. पाहुयात मुंबईतील माझगाव येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या तयारीचा एक व्हिडिओ. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा दिला आहे. गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशात आरक्षणाच्या मुद्द्यावरून प्रचंड हिंसाचार सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर शेख हसीना यांनी राजीनामा देऊन त्या व त्यांच्या बहीण सुरक्षित पण अज्ञात स्थळी रवाना झाल्याचं पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे लष्कराच्या विशेष हेलिकॉप्टरमधून शेख हसीना ढाक्यामधून भारताकडे रवाना झाल्याचं बोललं जात आहे. दरम्यान मोठ्या संख्येनं आंदोलक पंतप्रधान शेख यांच्या निवासस्थानी दाखल झाल्याचं पाहायला मिळतं.
পাইছি।
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली होती. गरीब महिलांसाठी या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार दर महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक सहाय्य देणार आहे. मात्र या योजनेला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलंय. या विरोधातील याचिकेवर पार पडलेल्या सुनावणीत हायकोर्टानं राज्य सरकारला दिलासा दिलाय. ही याचिका कोर्टानं फेटाळून लावली असून सरकारच्या धोरणात कोणताही हस्तक्षेप करता येणार नसल्याचं कोर्टानं स्पष्ट केलं. मुंबईत पावसाने काही काळ विश्रांती घेतली असली तरी राज्यभरात पावसाचं थैमान सुरूच आहे. नाशिक जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपासून मुसळधार पावसामुळे जनजीवन चांगलंच विस्कळीत झालंय. यामुळे मालेगाव इथल्या गिरणा नदीला पूर देखील आलाय. या नदीवर मासेमारी करण्यासाठी गेलेले बारा मासेमार काल पुराच्या पाण्यात अडकले होते. या सर्वांनी उंच खडकाचा आधार घेतल्यामुळे ते सुखरूप राहिले. मात्र एक रात्र त्यांनी त्या खडकावरच काढली. ते अडकून तब्बल पंधरा तासांहून अधिक काळ लोटल्यानंतर अखेर आज त्यांना हेलिकॉप्टरद्वारे पुराच्या पाण्यातून बाहेर काढण्यास यश आलंय. युपीएससीमध्ये निवड होण्यासाठी केलेल्या कारनाम्यांमुळे पूजा खेडकर या प्रचंड चर्चेत आल्या. याच प्रकरणी भारतीय लोकसेवा आयोगानं कारवाई करत पूजा खेडकरांची उमेदवारी रद्द केली. तसंच भविष्यातील सर्व परीक्षा आणि निवडींमधूनही तिला कायमचं काढून टाकण्यात आलंय. यावर युपीएससीने पूजा खेडकरला कारणे दाखवा नोटीस बजावत तीस जुलैपर्यंत उत्तर देण्याचा वेळ दिला होता. मात्र उत्तर न मिळाल्यामुळे तिची उमेदवारी रद्द करण्यात आली. आता या निर्णयाविरोधात पूजा खेडकरनं दिल्ली उच्च न्यायालयात धाव घेत याचिका दाखल केली. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना शरद पवार यांच्या एका वक्तव्यावर भाष्य केले. यापूर्वी शरद पवार यांनी महाराष्ट्रात आगामी काळात मणिपूरसारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते अशी भीती व्यक्त केली होती. यावर राज ठाकरे यांनी शरद पवारांनी महाराष्ट्राचं मणिपूर करायला हातभार लावू नये असा खोचक टोला त्यांना लगावला. तसंच महाराष्ट्रात मराठा ओबीसी आरक्षणाच्या वादामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीवरही राज ठाकरे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
एकदा करून तर बघा प्रयोग.
साहेब, मध्यंतरी शरद पवार साहेबांनी महाराष्ट्रात मणिपूरसारखी स्थिती निर्माण होईल असं सांगितलं होतं. तशी परिस्थिती आहे का, का मुद्दामून जाणीवपूर्वक पेरायचं?
नाही नाही, मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी याला हातभार लावू नये. कळलं का? महाराष्ट्राचं मणिपूर होणार नाही याची काळजी मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी घेतली पाहिजे. त्यांचं आजपर्यंतचं राजकारण पाहता त्यांना म्हणजे हवंय का नकोय मणिपूर झालेलं? हं.
याचबरोबर देश विदेशातील सर्व बातम्या आणि सर्व नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी प्रहार वेबसाईटसह फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.